आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
जिल्ह्यामधील खाजगी शाळा व कोचिंग क्लासेसमध्ये अवाढव्य फी व डोनेशन आकारण्यात येत असून गोरगरीब विद्यार्थी तसेच पालकांची आर्थिक पिळवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. खाजगी शाळांच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच शालेय गणवेश, ड्रेस, शूज व इतर साहित्य शाळेनं नेमलेल्या विशिष्ट दुकानातूनच खरेदी करण्याची सक्ती करण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय व पालकांची आर्थिक पिळवणूक मोठ्या प्रमाणात होतीये. त्याप्रमाणे खाजगी कोचिंग क्लासेस देखील अवाढव्य फी आकारून व लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याची खरेदी करण्याची सक्ती खाजगी कोचिंग क्लासेस मार्फत करण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक होत आहे. तसेच या शाळेंवरती कार्यरत असलेले शिक्षक यांना देखील कमी मानधनमध्ये काम करावं लागत असून संस्थांकडून शिक्षकांची देखील पिळवणूक करण्यात येते. तरी आपण उपरोक्त शैक्षणिक संस्थांतर्फे होणारी आर्थिक पिळवणूक थांबविण्याकरता शालेय प्रशासन व कोचिंग क्लासेसचे संचालक यांना योग्य ते निर्देश देण्यात यावे, अशी सूचना शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या पत्राद्वारे करण्यात आली आहे. यावेळी निवासी उपजिल्हाप्रमुख अविनाश मोरे, युवासेना लोकसभा अध्यक्ष कुणाल पिंजरकर, जिल्हा सचिव सतीश गोपनारायण, जिल्हा सरचिटणीस राहुल जाधव, जिल्हा संघटक राजेश पिंजरकर, शहर कार्याध्यक्ष पप्पू चौधरी, उपशहर प्रमुख महेश बगेरे, सूरज राजपूत, सागर थुटे, अर्जुन देशमुख, संजय चानन केसला यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.